माझं नाव अनंत गावंडे, मी छत्रपती संभाजीनगर आहे. माझ्या RPचा प्रॉब्लेम हा गेला एक 8 ते 10 वर्षापूर्वी डिटेक्ट झाला होता. मी नामांकित हॉस्पिटल बरेचसे, जसे की चेन्नई वगैरे, जालना, जिथे जिथं नाही मला सांगण्यात आलं तिथे तिथे मी गेलो. पण प्रत्येक ॲलोपॅथीच्या डॉक्टरने याला कुठेही उपचार नाही असं मला सांगितलं. मी थोडासा निराश झालो होतो. पण त्यानंतर सोशल मीडियावरती बघताना मी फेसबुकद्वारे परमात्मा ठाकरे सरांचं मला माहिती मिळाली. त्यानुसार मी छत्रपती संभाजीनगर इथे भारतीय हॉस्पिटलला त्यांची व्हिजिट असते, त्या ठिकाणी मी गेलो. आता मला एक 6 महिने झाले की मी ट्रीटमेंट घेतो आहे. पहिल्यापेक्षा मला भरपूर फरक पडला. जवळजवळ 50% मला फरक आहे. पहिल्याने हार्श लाईटचा मला जास्त त्रास व्हायचा, नाईटचा पण प्रॉब्लेम होता. पण जास्त करून जास्त प्रकाश मला सहन नाही व्हायचा आणि नॉर्मल जगणं जवळजवळ शक्य नव्हतं होत. आता 6 महिन्यापासून मी ट्रीटमेंट घेतोय. 6 महिन्यामध्ये मला 50% फरक झाला आहे. मला वाचायलाही प्रॉब्लेम नाही. बाकी गाडी वगैरे मी चालवतो, त्याची काही अडचण नाही. पण आता आयुर्वेद या ॲलोपॅथीमध्ये ज्या आजाराला इलाज नाही, जिथे इलाज संपतो तिथे आयुर्वेद चालू होतो. आयुर्वेदाला चॅलेंज नाही आहे. जे ह्या आजारामध्ये ज्यांना ज्यांना आजार असेल किंवा ज्यांना डिटेक्ट झाला असेल, त्यांनी शेवटी आयुर्वेदाकडे आता पहिले यावं, म्हणजे जेणेकरून तुमचा उपचार होईल.